मित्रांनो, पेरूची छाटणी लागवडीपासून कधी कधी केली पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं, लागवडीपासून जर छोटे झाडं असतील, आता माझे ट्रेचे झाडं होते, मी ट्रेचे झाडं असल्यामुळं 1.5 महिन्यानंतर पहिली छाटणी घेतली होती. जवळजवळ पेरूची साईज 1 फुटाच्या आसपास झाली होती. छाटणी जवळजवळ मी हाय पुन्हा तेवढंच झाड राहिलं जेवढं होतं पहिलं. तिथून शेंडा आणल्यानंतर त्याला पुन्हा 4 4 3 3 4 4 5 5 फुटवे आले. त्याच्यानंतर मला पुन्हा तेवढंच झाड झाल्यावर किंवा किती फुटवे फुटून त्याला आल्यानंतर महिना 1.5 महिन्यांनी पुन्हा त्याची कटिंग करायला पाहिजे होती, आपण ती केली नाही, डिले झाला आहे. झाडं थोडे मोठे झालेत आता, त्याच्यामुळे आपण पुन्हा त्याचं आता 4.5 महिन्याचं झाड झालं, याच्यामध्ये 3.5 3 3.5 महिन्यामध्ये दुसरी कटिंग व्हायला पाहिजे होती. आता तिसरी कटिंगचं आपण नुसते शेंडे आता कट करायला पाहिजे होते, पण पावसामुळे थोडा डिले झाला आहे, वाढ कमी झाली होती. असं एकंदरीत माझ्या अभ्यासानुसार किंवा मला जे जाणवलं, मला जे कळालं त्याच्यानुसार आपण तो करतोय कार्यक्रम. तर जे Peru बागाचे जुने बागायतदार असतील त्यांनी सुद्धा आम्हाला माहिती द्यावी. आमच्याकडची माहिती आम्हाला जी मिळाली तुम्हाला सांगतो, त्यात अजून काही नवीन असेल तर आम्हाला त्यात भर मिळावी आमच्या शेतकऱ्यांना आणि मला. सगळे जे Peru शेतकरी असतील किंवा जे नवीन लावणारे असतील किंवा जे जुने आहेत ज्यांच्याकडे ज्ञान आहे, मला असं वाटतं ज्ञान एकमेका दिलं तर ते वाढतं. तसंच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न असतो. तर चला मित्रांनो, ज्याच्याकडे काही ज्ञान असेल ते नक्कीच शेअर करावं. मित्रांनो नमस्कार, मी Sureshghute ग्रामीणवाडी या चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आजचा विषय फार सुंदर आहे. जे Peru उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ. मी पण नवीनच आहे, पण मला जे माहिती मिळते किंवा मला माहिती सांगणारे जे आपले मित्रमंडळ आहेत ते फार जुने आहेत या व्यवसायामध्ये. ते जवळजवळ 5-5 7-7 वर्षापासून पेरूच्या त्यांच्या बागा आहेत आणि त्यांच्याकडून एक एक आपण अनुभव घेतो आणि तो आपल्या शेतामध्ये राबवतो. मला असं वाटतं ती माहिती फार सुंदर आहे किंवा त्यांची माहिती मला फार आवडते, कारण जे जे आपण प्रयोग करतो त्याच्यानंतर तो रिझल्ट 8-10 दिवसानंतर कळतो आणि एकदम तुफान सुंदर असा रिझल्ट त्याचा येतोय. आपला Peru आता झाला जवळजवळ 17 जूनची लागवड आहे, म्हणजे 4.5 महिन्याचा Peru झाला आहे. आणि विशेष म्हणजे काय झालं माहिती आहे का, आपली आता ही पावसामुळे ना दुसरी ही म्हणायचं त्याचा शेंडा आणलाय आपण दुसऱ्या वेळेस. हे बघा क्लिअर दिसतंय का, नॉर्मल शेंडा कट केलेला आहे फक्त छोटा छोटा. इकडे बघा, याचा बी छोटा शेंडा कट केलेला आहे आणि इथं एक शेंडा कट केलेला आहे 3. आणि याचा आता केला की नाही, याचाही केला आहे बघा. सगळ्यांची म्हणजे याला 4 फुटवे आले होते. या 4ला आहे ना कमीत कमी मला असं वाटतंय 10च्या आसपास फुटवे फुटते ना आता खालून पुन्हा सगळे. आणि सुंदर असं पेरूचं झाड तयार झाले. वैशू Peru राहिला मागं, काही काही याला Peru आलेले असतात ना, ते Peru खुडणं फार गरजेचं असतं. ती 4-5 दिवसाला एक चक्कर मारायची असते सगळ्या पेरूमध्ये. आलेले छोटे छोटे Peru तोडून टाकायचे, म्हणजे त्याची होणारी वाढ खुंटत नाही. आणि हा आपण फुटवा कट करतो यासाठी की त्याचं खोड थोडं जाड व्हायला पाहिजे. ज्यावेळेस आपण त्याला Peru धरणार आहे त्यावेळेस 60 ते 80 Peru धरण्याचा माझा संकल्प आहे. एक मार्चमध्ये आपण कटिंग करणार आहे, त्यावेळेस आपण बाग धरणार आहेत. म्हणजे मला एवढंच म्हणायचं आहे, याच्यामध्ये ना वारंवार तुम्हाला लक्ष ठेवावं लागतं. पावसामुळे भरपूर प्रॉब्लेम झाला, त्याच्या वाढ खुंटली होती बऱ्याच दिवसमध्ये, ऊनच नव्हतं आहे की नाही, जवळजवळ महिना 1.5 महिना. आणि त्याच्यामुळं आज पुरीला मला आज सगळे शेंडे आपण हाणून घेऊ. सगळे शेंडे काढून घेतले त्याचे. अजून 2-3 लाईन राहिल्या, तेवढ्या हाणल्या की मी जवळजवळ 1400 झाडाचं कंप्लीट झालं. आता याच्यात काय झालं आहे, 30 झाडं असतील अंदाजे 30च्या आसपास. त्याची वाढ फार छोटी राहिली. मला तुम्हाला दाखवाय झाड नाही इथं, म्हणजे त्याला फुटवा वगैरे काही झाला नाही. आता ते झाडं पुन्हा मला नवीन आणून लावावं लागणार इथं. बाकी सगळे झाडं सुंदर झाली आहेत. आता एक हे खुरपणी वगैरे चालू आहे कांद्याची पण, आणि झेंडू एकदा काढल्यानंतर थोडं मोकळं वातावरण होईल आणि मग खतं आणि जे जे ढोस मला किंवा जे जे खताचे ढोस सांगितलेले आहेत ते आपण त्याला सोडणार आहेत. आणि त्याच्यानंतर काय होणार आहे, त्याची वाढ एकदम झपाट्याने होणार आहे. आता ऊन लागायला सुरुवात झालेली आहे आणि सुंदर असं पेरूची बाग तयार झाली मित्रांनो. बघा सुंदर झाडं येतं. म्हणजे मला एवढं सांगायचं, पेरूची बाग आता तशी तिसऱ्या महिन्यामध्ये दुसरा त्याला खोडणी झाली पाहिजे नव्हती, पण तसं काही झालं नाही. हे बघा छान झाडं झालेली आहेत. आता उन्हामुळे थोडं क्लिअर दिसत नाही, पण छान झाले. बघा त्याला किती फुटे आलेत बघा, तुम्हाला दाखवतो मी. 0.5 कुठे गेला हा, ऊन होतो इकडं. हे बघा झेंडू अजून झेंडू ताण करतोय. हे बघा एक मिनिट, 1 फुटवा बरं का, 2 फुटवा, इथं 3 फुटवा, इथं 4, इथं 5 आणि इकडून एक 6 दिसतो की आतमधून, आतून दिसत नसेल तो. 6 7 8 9, इथं एक 10, 10 फुटवे आणि इथं एक 11 खाली बघा. इथं एक 11वा फुटवा आहे, 11वा फुटवा इथे हे बघा, ह्यो दिसला की 11वा फुटवा. म्हणजे एवढ्या झाडाला 11 फुटवे आलेत, कारण त्याची आपण आहे ना योग्य वेळी कटिंग घेतली होती आणि योग्य वेळी कटिंग घेतल्यानंतर कसलीच अडचण येत नाही, म्हणजे मला जाणवलं. आणि एकदम सगळ्यांची वाढ बराबरीने चाललेली आहे. आता होणार काय माहिती आहे का, येणाऱ्या टाईममध्ये ना खोडाची सुद्धा जाडी वाढणार आहे आणि फुटवे जास्त राहतील, म्हणजे तुम्हाला फळ धरताना फार असं टेन्शन घ्यावं लागणार नाही. पेरूचं उत्पादन किती वाढवता येईल ते फार महत्त्वाचं आहे. त्याची किंमत काय होईल हे महत्त्वाचं नाही, कारण किंमत शेवटी आपल्या हातात नाहीच. मार्केट ठरवणं हे बाजारपेठ ठरवेल, कारण त्यावेळेस किती आवक होईल आणि त्याला मागणी किती, पुरवठा आणि मागणीवर हे बाजारपेठ ठरणार आहे. पण आपलं उत्पन्न जर वाढलं तर नक्की आपल्याला 4 पैसे जादा मिळणार आहेत. त्याच्यामुळे पेरूचं आपण भरपूर चांगलं नियोजन केलेलं आहे. आपले जे मित्रमंडळ आहे सबस्क्रायबर, त्यांच्या माहितीनुसार किंवा ते जुने शेतकरी आहेत, तर तुमचे जे पेरूचे असतील बाग असतील त्यांनी त्याचं नियोजन कसं करायला पाहिजे ते मी सांगण्याचा प्रयत्न केला. 15 दिवसापूर्वी तसं थोडा पाऊस उघडला, त्या टायमाला आपण आहे ना जे कांद्याला खत फेकतो का ते त्याच्या बुडाच्या साईडने अर्धा फूट अंतर सोडून टाकलं होतं. त्याचा जबरदस्त रिझल्ट राहिला आणि एकदम फास्टमध्ये फुटवे फुटले आणि झाडांची जी प्रकृती आहे ती सुद्धा सुंदर झाली. आता छोटे छोटे भरपूर फळं आले, ते तोडायचं काम चाललेलं आहे, शेंडे खोडायचं काम चाललेलं आहे आणि लवकरच तुमच्यापर्यंत सुंदर अशी बाग तयार झालेली दिसेल. कारण हा झेंडू आपण काढणार इथं अजून कांदे निघायला बी जवळजवळ 1.5-2 महिने टाईम आहे. 2 महिने, 2 महिन्यानंतर याला शेणखत भरणार आहे. अजून कुठलाही रासायनिक खत म्हणजे त्याला भरलेलं वगैरे नाही, बेसळ डोस नाही, काहीच नाही. लोक म्हणतात भरपूर काही लागतं, पण मला असं वाटतं पहिल्या स्टार्टिंगला त्याला त्याच्या पद्धतीने वाढून द्यायला पाहिजे. आणि मी जास्त करून सेंद्रियमध्ये त्याचा हे करणार आहे, कारण शेणखत भरल्यानंतर आहे ना, सेंद्रियचे काही डोस आहेत मला आलेत माझ्या निदर्शनात, त्याचा जास्त वापर करूयात, जेणेकरून फळाची गोडी ही सुंदर झाली पाहिजे, त्याची साईज सुद्धा छोटी छोटी राहिली पाहिजे, फार मोठी झाली नाही पाहिजे. कारण त्याची गोडी जर वाढली ना, कारण ते फळ आपल्याला पण खायचं आहे, इथं असल्यानंतर ते केमिकलचं फळ खाल्ल्यानंतर आपल्याला आजार व्हायला नको. अजून एकही फवारणी झालेली नाही. विशेष 4.5 महिन्यात एवढा पाऊस झाला, एवढा प्रॉब्लेम झाला, एकाही फवारा याला मारलेला नाही आणि कसला रोग, कसला किडा, कसली आळी काहीच आलेलं नाही. आणि एवढं तजेलदार झाड आहे आज बी, म्हणजे खरंच सांगतो इमानदारीने, एवढं सुंदर झाड आहे, फुटवे जबरदस्त, म्हणजे ती पाहायलाच मजा येते, एवढं सुंदर झाड झाले. त्याच्यामुळे जे शेतकरी असतील ना त्यांनी नक्कीच मला वाटतं ह्या गोष्टीचा अवलंब करावा. जे असं एकच नाही, तुम्हाला तुम्ही म्हणणार कोणतंही झाड बघा, आता हे झाड किती फुटवे आहे त्याला दिसतात का मित्रांनो? आता हे झाड किती फुटवे येतं, हे झाड किती फुटवे येतं. आता याच्यानंतर हे झाड हो का, याला सुद्धा खाली 2 फुटे डायरेक्ट खालच्या कोपऱ्याला, हे एक 3, हे 2 आणि एक वर शेंड्याला, म्हणजे प्रत्येक झाडाला 7 8 7 8 10 एवढे फुटवे आलेले आहेत. ही बघा, ही किती, ही बघा एक, म्हणजे मला दाखवायचं कारण एवढंच आहे, ते ग्राउंडला दिसलं पाहिजे ना तुम्हाला सगळ्यांना, आहे की नाही? हे बघा, हे बघा खाली त्याला तिथं एक फोटो शेंडा आलेला आहे, इकडे एक शेंडा आलेला आहे. किती आता सध्या फांद्या किती झाल्या? 1 2 3 4 5 6 7, याला 7 फांद्या झालेल्या आहेत. 7 फांद्या तिथं शेंडे हाणल्यानंतर त्याच्या 14 फांद्या होतील. 14 फांद्याला तुम्ही किती फळ धरू शकता आणि त्याच्या खोडाची सुद्धा जाडी वाढणार आहे आणि उत्पन्नात सुद्धा वाढ होणार आहे. आता याच्यानंतर कोणते डोस सोडणार आहे, कोणते खतं सोडणार आहे ते तुम्हाला सांगणार आहे. आता एक जी 5000ला बॅग मिळते ॲवानाची, ॲवाना, कारण ते आपल्याला त्याला ऑप्शन काही सेंद्रिय खत करता येते का ते एकदा शोधू आपण आणि सेंद्रिय खताचा एकदा थोडा जास्त मारा करू याच्यावर. आता झेंडूचा शेवटचा काळ आहे, झेंडू आता उद्या परवा दिवशी उपटून फेकून द्यायचा आणि जानेवारीमध्ये परत झेंडू लावायचा टोटल अख्खा, जवळजवळ 3-3.5 हजार झाडं याच्यात बसवायचे. आंब्यात 3-3.5 हजार झाडं बसतील, 6,000 झेंडूची झाडं उन्हाळ्यात मार्च एप्रिलमध्ये त्याचं चालेल. चला मित्रांनो, आता पेरूबद्दल बरीचशी माहिती तुम्हाला सांगितलेली आहे आणि कांद्यावरती झाला आहे रोग, त्याला अजून औषध वगैरे काही मारलेलं नाही, खुरापणी त्याची चालू आहे. आता 2-4 दिवसानंतर याचं एकदम छान होईल वावर पण, त्याच्यानंतर आपण व्हिडिओ बनवू. आता पाणी देऊनच औषध मारावं लागणार आहे, असं औषध मारून काही फायदा नाही, वाढ माती एकदम कडक झालेली आहे. चला मित्रांनो, आजच्या भागात एवढं, भेटू उद्याच्या भागात. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.